औरंगजेबाला नेहमी हिंदूचा दुश्मन म्हटलं जातं, पण औरंगजेबाने अनेक हिंदूंना मदत केली आहे असा इतिहास पुढे येतोय आणि हाच पाहण्यासाठी मी नांदेड येथून बेटमोगरा या गावी चाललो.
आणि इथून जे आता आपण आत चाललो, आता हा सतराशे पाच इसवी सन म्हणजे जवळपास तीनशे सव्वा तीनशे वर्षाखालचा इथून पुढे भाग सुरू होतो.
असं.
हा, हे पायऱ्या, याच्यावर मुघल निजामकालीन नाणी ठोकलेली आहे, त्याच्यावर चांदीची नाणी आहे ती त्याच्यावर ठोकलेली आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म.
हे चांदीची नाणी पायऱ्यावर ठोकण्याचं कारण असं आहे की नाणं म्हणजे एकतर ते राजमुद्रा आहे नाणं, एक सत्ता आणि संपत्ती दोन्हीचं प्रतीक नाणं असतं.
हम्म. ना ना असं
नाणं हे चलन आहे आणि धार्मिक ह्याच्या पुढे किंवा ह्याला एवढं महत्व नाही, हे सगळं बाहेर ठेवून आत जा असं त्याला मग त्यामागं दाखवायचं आहे.
असं. हम्म.
त्याच्यावर आपण पाय देऊन पुढे जातो ना, पायरीच आहे शेवटी असं, म्हणून हे नाणी ठोकलेली आहे.
असं. राईट राईट. होय. सर्वस्व हे काही नाही.
हे मुख्य गादीचं ठिकाण, ज्यांचा मी आताच उल्लेख केला, शिवलिंग स्वामी किंवा बादशहा, त्यांचं हे गादीचं ठिकाण आहे. हे हसन आणि हुसेन नावाचं मुस्लिम दैवत आहे.
कुठलं?
गावात नंतर मोहरम आरंभ झाला तेव्हा मग मोहरमाच्या मिरवणुकीसाठी, कारण पहिला मान अग्रवाल आमचा असल्यामुळं मग त्या आग्रहास्तव आमच्या महाराजांनी पण हे तयार करून घेतले आणि गेल्या दीडशे एक वर्षापासून मोहरमाची सुद्धा परंपरा आहे. त्या अंतर्गत हे हसन आणि हुसेन नावाचे हे मुस्लिम दैवत आहे. आणि मगाशी बोलताना मी जे मान मरातब याचा उल्लेख केला होता ते हे आहे. हे सिंहाची तोंड असतात अशी दोन, हे मेल फिमेल असं दाखवलं जातं. ह्याच्यामध्ये अजून सजावटीचा भाग असतो, ते आम्ही काढून ठेवतो तो. ही आहे मान मरातब. ही आमचे सेवक पुढे धरून चालतात मिरवणुकीत, पुढे धरून चालतात.
म्हणजे हे औरंगजेबाने दिलं
औरंगजेबाने दिले.
आणि मोहरमचा जो मान आहे तो तुमचा आहे.
हा, गावात जेवढे काही होतील कार्यक्रम, हिंदू मुस्लिम सगळे पहिला मान आमचा. मोहरम नंतर सुरू झाला मिरवणुकी, एक निजाम काळात सुरू झाला, औरंगजेब काळात नव्हता मोहरम इथं. भगवान शिवाच्या अनेक गणापैकी नंदी, नंदी याचा अर्थ आजचा बैल वगैरे नव्हे, नंदीश्वर नावाचे एक गण होऊन गेले, शिवगण.
हां हां
त्यांना आम्ही आमच्या मठाचे मूळ गोत्र पुरुष मानतो. त्याचं प्रतीक म्हणून नंदी कलश आहेत आमच्याकडे.
हम्म.
हे मध्ययुगीन काळाचा पुरावा असलेलं हे दर्पण आहे.
हम्म.
ही जी डिझाईन आहे ही मध्ययुगीन काळाचं द्योतक आहे, मुघलकालीन.
हम्म.
ह्याच्यातला भाग गेलेला आहे समजा, इथे ते इथे असणार, ते आरसा
हम्म. अच्छा, असं. हां
त्याच्यामध्ये असणार, हे असं फिट होते.
हां. हे दर्पण म्हणजे असं
आरसा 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 आहे.
मध्ययुगीन म्हणजे कुठल्या याला?
सरासरी तेराशे ते अठराशेला मध्ययुगीन काळ म्हणतात. हे मुघलकालीन आहे. हे जे डिझाईन आहे ना,
हां, हे एक छोटंसं भुयार आहे. आता जे मठाधीश आहेत ते माझ्यासोबत आहेत आणि सगळं दाखवत आहेत. हा, हे काय?
शिवलिंग स्वामी जे होऊन गेले मध्ययुगीन काळात, त्यांच्या पूर्वी या मठावर अकरा गुरु होऊन गेले आणि त्या अकरा गुरूंची ही एकत्रित समाधी आहे.
तिकडं तिकडं. हम्म.
त्याचं प्रतीक म्हणून हे अकरा लिंग आहेत.
हम्म.
हे बारा ज्योतिर्लिंग नाही, कोणी चुकून बारा ज्योतिर्लिंग म्हणतात, पण हे अकरा लिंग आहेत.
हम्म. हम्म.
त्या अकरा गुरूंच्या स्मरणार्थ. आणि बारावे जे शिवलिंग स्वामी होते त्यांनी स्वतः आत इथून पुढं भुयारी मार्ग सुरू होतो, त्यांनी आत जाऊन हे भुयार बंद करून घेतलेलं आहे.
हम्म. मग हे भुयार कुठे जातं?
हे जवळपास इथून दहा किलोमीटरवर आजच्या शंकरनगर नावाच्या कारखान्याच्या बाजूला एक रामतीर्थ नावाचं गाव आहे, त्याच्या माळावर तिथे एक आमचा शाखा मठ आहे, तिथे जातो.
हां. हम्म.
हम्म.
ही जी दगडी फरशी आहे ही जवळपास सहाशे सातशे वर्षापूर्वीची आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हे ठिकाण ह्या मठाच्या जीर्णोद्धाराच्या पूर्वीच आहे, त्याच्यावरच त्यांनी हे बांधलं.
पूर्वीचं.
आता पुढे हे तर सतराशे पाचला झालेलं आहे आणि हे त्यांच्या पूर्वीचे महाराज होते, त्यांना आदर म्हणून हे वाकून यायचं आहे.
अच्छा.
रिस्पेक्ट, त्यांना झुकून येण्याचं कारण म्हणजे त्या महाराजांना आदर.
हम्म.
आदर. हे घुमट आहे बघा, हे मध्ययुगीन वास्तुशैलीचा नमुना आहे. हे बांधकाम चुना आणि दगडावरून केलेलं आहे.
हे इथे काय हे?
ब्रह्मा, विष्णू, महेश त्रिमूर्ती आहेत वर, आणि याच्यामध्ये दोन समाधी आहेत.
हम्म.
शिवलिंग स्वामीचे उत्तराधिकारी नीलसिद्ध आणि शिवसिद्ध या दोघांच्या याच्यात समाधी आहेत इथं. आत आल्यानंतर हा डाव्या बाजूला नगारखाना आहे. इथून दुपारी बारा, रात्री आठ, साडेआठ आणि उत्सवाच्या वेळी नगारा वाजवला जातो. ते हे नगारखाना आहे. इथे वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या प्रकाराचे नगारे ठेवलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा नगारा आहे बघा, त्याचा आवाज दोन तीन किलोमीटर जात होता.
याचा
मोठ्याचा, त्या मोठ्याचा
आणि हा आता वाजवला जातो का?
आत्ता वाजवला जातो. हा ते साधारण समजा, तो मध्यम, तो मोठा. ही दक्षिणमुखी जगदंबा देवीची स्थापना सतराशे पाचच्या आसपास म्हणजे शिवलिंग स्वामींनी शेवटच्या काळात करून इथं अनुष्ठान केलेलं आहे. वास्तविक पाहता ही मूर्ती वेगवेगळ्या भागात बनवलेली आहे आणि इथं आणून एकसंध केलेली आहे. असं का?
म्हणजे तुम्ही जे मगाशी उल्लेख केला, म्हणजे औरंगजेब जेव्हा आला तर या मार्गे
हा हा पुढे गेला तो तिकडे.
हा
हे आहे आमचं धार्मिक न्यायनिवाड्याचं ठिकाण. धार्मिक न्याय, हे सेवक बसायचे दोन्ही बाजूला दोन.
हा
मुघल शैलीचं हे द्योतक आहे. ही बनावट, ही बनावट आणि असं हे तिन्ही बाजून असं होतं, समोरची बाजू मोकळी होती.
हम्म.
इथं गुरु महाराज बसायचे. हे न्याय सिंहासन आहे. जसं विक्रमादित्याचं सिंहासन प्रसिद्ध आहे ना, तसं इथून जजमेंट व्हायची.
हम्म.
तर हिंदू हा एक संस्थापकाचा धर्म नाही ना, ही जीवन पद्धती आहे.
हा हो
जसं हिंदू हे नाव नंतर आलेलं आहे, मुळात ही एक आपली भारतीय जीवन पद्धती आहे.
हा हा
त्यामध्ये शैव आहेत, शाक्त आहेत, पैकी शैव शैव सात प्रकारचे, पैकी आम्ही एक वीरशैव
हा पण याला याला मठ म्हणतात, याला मंदिर नाही म्हणत.
नाही.
पण मला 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 हे सांगा की इथे मला चांद दिसतोय आणि म्हणजे हिंदू आणि मुस्लिम असं एक प्रतीक जे आहे ते दिसतंय.
हा,
आता वीरशैव म्हणजे हिंदूंचा एक भाग येतो, तरी सुद्धा हे असं असं का दिसतंय?
हिंदू. तर याचं कारण असं आहे की औरंगजेब आणि नंतरचे निजाम आधी मुस्लिम राजांनी सुद्धा आमच्या मठाला मठाचे अधिकार अबाधित ठेवले, त्या मान्यता दिल्या आणि त्या शासनाचं प्रतीक, कारण ते राजे इस्लाम होते आणि ते त्यांचे चांद्र तारा हे त्यांचे राजकीय चिन्ह होते.
हा हा हा
मग राजकीय शासनमान्य मठ हे दुरून हे समजावा म्हणून त्याचं एक हे चंद्र हे कोर हे बाजूला लावलेलं आहे आणि मुख्य भागी मात्र आमचा कळस कायम आहे.
हा हा बरोबर.
हे वैशिष्ट्य आहे. मुख्य भागात कळस आहे, बाजूला हे चंद्रकोर आहे.
हा मग त्यावेळेस त्या हा हम्म
जसं एखाद्या बोलू शासकीय इमारतीवर एक फ्लॅग लावतो आपण, तिरंगी झेंडा, शासकीय इमारत, तसं हे शासकीय मान्यता प्राप्त मठ हे त्याचं द्योतक आहे.
हा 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 पण त्यावेळेला काय काय दिलं होतं? म्हणजे औरंगजेबाने तुम्हाला काय अधिकार दिले होते आणि ते तो किस्सा काय मला सांगा.
हा, जेव्हा सोळाशे शहाऐंशीच्या आसपास औरंगजेब आणि आमचे तत्कालीन बारावे धर्मगुरू शिवलिंग स्वामी यांची भेट झाली, त्या भेटीदरम्यान औरंगजेबानं यांच्या आमच्या मठाला पूर्वीपासून असलेले धार्मिक न्यायनिवाड्याचे अधिकार व आमचे सर्व धार्मिक हक्क हे तर कायम ठेवलेच ठेवले, त्या व्यतिरिक्त अजून बादशहा ही उपाधी दिली आणि धर्मगुरूंच्या सोबतच एक राजाला जेवढा दर्जा असतो ते मग डंका असेल, नगारा असेल, दिवसा मशाल असेल, छत्र, चामर, ही सगळी मानचिन्ह आम्हाला औरंगजेबानं तेव्हा बहाल केलेली आहे आणि त्याची प्रत्येकाची सनद आहे.
हम्म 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 हम्म
जसं थोडक्यात आज पुरावे आहेत आणि आज जसं लायसन लागतं, आज लाल दिव्याची गाडी पाहिजे लायसन लागतं, तसं
पुरावे आहेत. हा मग मग लोकांना प्रश्न पडला असेल की औरंगजेब मुस्लिम होता आणि त्यांनी मग अशा हिंदूच्या धर्मगुरूला अशा प्रकारची जो सन्मान आहे तो का दिला असा?
त्याचं असं आहे सर, आमच्या ठिकाणी ही संस्कृती टिकून आहे, परंतु असे उदाहरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये अनेक पाहायला मिळतील.
हा हम्म
त्याच्यावर अजून कोणी संशोधन केलेलं नाही किंवा आजची जी औरंगजेबाची जी जी ख्याती किंवा औरंगजेबाचं जे कॅरेक्टर आहे इतिहासात एक वेगळं रंगवलेलं आहे.
हम्म.
वास्तविक पाहता तोही एक मुरब्बी राजकारणी होता, त्याचं राजकारणही असावं किंवा महाराजांच्या माध्यमातून त्यांची अनुयायी किंवा ह्या भागातलं राज्य करायचं होतं म्हणून त्यांना कदाचित हा कॉम्प्रोमाइज केला असावा, असंही एक युक्तिवाद सांगता येईल याच्यात.
हम्म. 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 म्हणजे मुस्लिमांनी हिंदूंची मंदिरं पाडली किंवा असे असे अनेक प्रकार झाले, पण काही म्हणजे मुस- मुस्लिम राजांनी काही हिंदू धर्मगुरूंना अशा प्रकारे एक अ, मदत म्हणण्यापेक्षा एक त्यांना पा- पाठिंबा दिला दिला आणि जसं तुळजापूरचं आहे.
मी तर म्हणेन हो, तुळजापूरचा आहे, इथला आहे किंवा आमचा समकालीन एक मठ आहे वीरशैवांचा बीड जिल्ह्यात मानूर या ठिकाणी, तिथेही औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान होता, त्यांनाही तिथं त्यांना सुद्धा जहागिरी देऊन गिरी बादशाह असा उल्लेख केला आहे तिथं सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
असे अनेक आपल्याला बादशहा किंवा अशा नावाच्या अर्थाचे अनेक मठ मंदिरं आपल्याला खूप ठिकाणी पाहायला मिळतील.
हम्म. कु- कुठे कुठे स- बीड जिल्ह्यामध्ये?
बीड जिल्ह्यात मानूर आहे, त्या ठिकाणी सुद्धा आमच्यासारखाच मठ आहे, तिथं सुद्धा त्यांना तेव्हा तिथं गिरी शिवाचार्य म्हणून गुरुगिरी त्यांचं नाव होतं, त्यांना सुद्धा जुल्फिकार खान म्हणजे औरंगजेबाच्या उत्तर काळात त्यांना सुद्धा त्यांना जहागिरी बहाल केलेली आहे.
हा हा तिथे त्यावेळेला कुठले महाराज होते? अच्छा. हा हा
तिथं सुद्धा अशा सनदा वगैरे आहेत, तिथे तिथं सुद्धा आहेत.
हा. पण आता ही अ, सगळे स्वातंत्र्यानंतर सगळं झालं, पण या ठिकाणी न्याय निवाडा व्हायचा काय, कसं काम चालायचं या मठातून?
हा, तर त्या काळामध्ये आपले हिंदू धर्मीय जेवढे काही मग धार्मिक विषय असतील ते इथं मिटल्या जातात.
हम्म. हम्म.
मग त्या काळामध्ये कसं होतं, उच्च नीच किंवा अधिकार अनेक पंथ होते आणि ते आपापसामध्ये मानापानावरून, विशेषतः त्या काळाचे लोक खूप मानी होते, मानापानावरून काही भांडणं भानगडी जर झाल्या तर त्याचा अंतिम निर्णय इथं व्हायचा आणि तो अधिकार जवळपास चालुक्यांच्या काळापासून आमच्या मठांना होता आणि तो पुढे औरंगजेबाने निजामानेही तो आमचा अधिकार कायम ठेवला, त्याला म्हणजे राजाश्रय मिळाला आम्हाला त्या अधिकाराला.
हम्म. हम्म. हम्म.
औरंगजेबाच्या पूर्वी बहामनी काळापासून किंवा त्याच्याही पूर्वी चालुक्य काळापासून सुद्धा बीदर ते कंधार नांदेड हा जो महामार्ग होता तो याच भागातून असावा असे बरेचसे पुरावे आहेत.
हम्म.
त्याला स्थानिक पुरावे आहेत, वाङ्मयीन पुरावे आहेत आणि त्याच ह्याच मार्गावरून पुढे औरंगजेब सुद्धा इथूनच पुढे तो नांदेड कंधार परिसरातून या भागातूनच तो पुढे खानापूर नावाचं गाव आहे, तिथून पुढे देगलूर, तिथून पुढे तो दक्षिणेला म्हणजेच आत्ताच्या हैदराबाद आणि तेव्हाच्या गोळकोंड्याला तो गेला होता. त्या स्वारीचा हा मार्ग होता.
हा.
आता हा मार्ग नेमका इथूनच का असावा, त्याच्या मागचं मुख्य कारण असं आहे की इथून ही नदी वाहते, इथून पुढे सुद्धा पुढे मग आता मांजरा लागते, वेगळ्या वेगळ्या नद्या लागतात आणि त्यांच्यासोबत चाळीस ते पन्नास हजार सैन्य, हत्ती, घोडे हे सगळं राहायचं आणि त्याला पाणी लागतं प्यायला, पाण्याचा स्रोत लागतो.
हा. हम्म. हम्म.
म्हणून तेव्हाचे मार्ग हे पाण्याच्या स्रोताच्या जवळजवळपासून मार्ग राहायचे, म्हणून हा फार जुना मार्ग आहे हा होता एका काळात.
हम्म. हम्म.
त्याच दरम्यान औरंगजेबाचा जो मुक्काम होता, माझ्या अभ्यासाप्रमाणे तो अपेक्षित ती जी झाडे दिसते तुम्हाला तिथं असावा तो, तिथं
हम्म. हे समोरचे आहेत.
समोरची झाडी.
तिथे विहीर पण और म्हणजे हा, पण याच परिसरात.
विहीर इथून आहे सर, विहीर इथून दहा किलोमीटर पुढं याच परिसरात, आता ह्याच मार्गात अच्छा पुढचं तिथं सुद्धा हीच नदी आहे थोडं पुढे गेले की, म्हणजे नदीच्या कडकडनच रस्ता आहे तो जवळपास.
हा हा अच्छा. हा. आता ही तुम्ही मला माहिती दिली, तर औरंगजेबाने शिवलिंग बादशाह ही जी पदवी दिली आहे त्याचे पुरावे जे आहेत, त्याचा ताम्रपट आहे, त्याची जी सनद आहे ते आपण पाहणार आहोत आणि महाराज ते मला दाखवतील. खूप इंटरेस्टिंग आहे की औरंगजेबासारखा एक मुघल बादशाह जो वीरशैव समाजाच्या धर्मगुरूला शिवलिंग बादशाह म्हणजे सर्वाधिकार जे आहेत ते देतो, ते आपण पाहूया. या मठामध्ये काही महत्त्वपूर्ण दस्तावेज जे, जे आहेत ते माझ्या समोर आहेत आणि हे फारसी भाषेत लिहिलेले आहेत. काही मुद्रा आहेत, भस्माचा डबा आहे आणि ध्वज असणारी सनद आहे. आणि महाराज मला सांगतात की नेमकं हे काय आहे आणि ही जी औरंगजेबाकडून जी काही पदवी मिळाली होती त्याच्याशी काय संबंध आहे.
याच्यामध्ये स्वतः मुघल बादशाह औरंगजेबानी दिलेली ही सनद आहे.
हम्म.
तदनंतर निझाम कालीन ह्या दोन सनद आहेत.
हम्म.
त्याचबरोबर ही मुद्रा आहे, कारण आमच्याकडे धार्मिक न्यायनिवाड्याचा अधिकार होता आणि आम्ही दिलेला निर्णय आम्ही शिक्कामोर्तब करून दिल्यानंतर तो शासन दरबारी सुद्धा मान्य होता आणि त्याचं हे प्रतीक म्हणून हे हा स्टॅम्प सुद्धा आमच्याकडे आहे, याला ठप्पा म्हणू किंवा स्टॅम्प म्हणू, अधिकृत आमच्याकडे हा स्टॅम्प आहे.
मग अधिकृत स्टॅम्प तुम्ही
त्याच्यानंतर त्याच्यापूर्वीचा हे बहामनी सुलतानाच्या काळातला ताम्रपट आहे आमच्या मठाला बहाल केलेला,
बहामनी का काळात.
बहामनी काळातला तेराशे सत्तेचाळीसच्या नंतर बहामनी सत्ता आपल्याकडे होती.
हम्म.
त्याच्या समकालीन जवळपास चौदाशे ऐंशीच्या आसपासचा हा भस्म ठेवण्याचा डबा आहे.
हम्म.
याच्यामध्ये भस्म ठेवला जायचं पूजेसाठी लावण्यासाठीचं हा भस्म डबा आहे.
हम्म.
नंतर आमचे सेवक हे धारण करण्यासाठीचं असं हे हा एक पदक आहे.
हम्म. पण आता हे मला तुम्ही दाखवलं तर याच्यामध्ये काय लिहिलं आहे, याचा अर्थ काय?
या याच्यामध्ये तत्कालीन जे आमचे गुरु होते त्यांच्यासाठीचं हे अधिकारपत्र आहे बहामनी काळातलं, म्हणजे औरंगजेब येण्याच्या पूर्वीचं.
हम्म. हम्म. बहामनी काळात मठामध्ये काम म्हणजे तुम्ही मठ चालवू शकता किंवा तुम्ही धार्मिक काम करू शकता.
हां, त्यांच्यासाठीचं ते अधिक पत्र अधिकारपत्र आहे आणि ते श्री गुरु या नावानं सुरुवात होतं, कारण हा गुरुमठ आहे आणि अधिकारपत्र हे त्यांनी दिलेलं आमचे जे आमचे अधिकार ते कायम ठेवलेले,
हां हां हां. हम्म. आणि हे तुम्ही जे म्हटलात की औरंगजेबांनी तुम्हाला हे अधिकार दिले, सनद दिले, तर याच्यात काय लिहिलं आहे?
सनद दिली. हां हां
कारण ही फारसी भाषा आहे आणि तुम्ही याचा नेमका अर्थ काय याची मागणी तुम्ही म्हणजे तुम्ही चौकशी केली आहे.
तर हो, तर याचं असं आहे, औरंगजेब बादशहा आल्यापासून किंबहुना त्याच्याही पूर्वी मुघल शा शासन दरबारी फारसी भाषा रूढ होती.
हम्म.
त्या अनुषंगानं त्यांनी दिलेले हे सगळं फारसी भाषेतच आहे. पैकी या सनदेमध्ये औरंगजेबानं आमच्या शिवलिंग स्वामीजींशी झालेली भेट आणि त्यांना बादशहा नावाची उपाधी आणि या परिसरातील धार्मिक राजे अशी त्यांना घोषणा केली, ते अधिकारपत्र आहे.
हम्म. हम्म. आणि याच्यामध्ये काय आहे?
हे निजाम जे औरंगजेबानं जे आमचे शा अधिकार दिलेले होते ते पुढे कायम ठेवल्याचं हे निजामाचे अधिकारपत्र सनद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही मुघलकालीन ही हे चामर आहे, वारं घालण्यासाठी हे चामर आहे, त्याला पुढे केसांचा भाग असतो.
हम्म. मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. हे सगळं तुम्ही याच्यावर तुम्ही अभ्यास करताय, याचा अर्थ काय किंवा त्यावेळचा काळ आता तुमच्या नजरेसमोर येतोय, तर त्यावेळचा धार्मिक वातावरण कसं होतं? माझा शेवटचा प्रश्न.
कदाचित सोळाशे ऐंशी नंतरचा विशेषतः आमच्या भागातलं जे औरंगजेबाचं वास्तव्य आहे, मग तुळजापूर असेल, बीड जिल्ह्यातील मानूर असेल, आमचा मठ असेल आणि इथून पुढे कर्नाटकात अनेक मठ मंदिरं असतील. इथला जर भाग पाहिला तर सोळाशे ऐंशी पूर्वीचा औरंगजेब वेगळा आणि ऐंशी नंतरचा सहिष्णुवादी औरंगजेब वेगळा.
हम्म.
कारण औरंगजेब असो किंवा तत्कालीन लोकांनी काही चुकीचेही जे निर्णय घेतले असतील ते त्याचा त्यांचं राजकारण असावं आणि धार्मिक कट्टरतावाद त्याच्यामध्ये आम्हाला कुठं पाहायला मिळत नाही.
हम्म. हम्म. मला एक तुम्ही उदाहरण सांगितलं की गोलकोंडा जे आहे तिथे औरंगजेबाने मशीदही पाडली होती.
थोडक्यात असं मला पाहायला पाडली होती.
हां, त्याचं काय कारण होतं?
हां, तर ते कुतुबशहानं औरंगजेब मंदिरं पाडतो परंतु मशीद पाडणार नाही असं त्याच्या ऐकिवात होतं, म्हणून त्यानं काही की संपत्ती आपली एका दडवून त्याच्यावर एक मशीद बांधली की किमान औरंगजेब ती पाडणार नाही.
हम्म.
परंतु त्याचा सुगावा जेव्हा औरंगजेबाला लागला त्यानं मशीदही पाडली आणि संपत्ती हस्तगत केली.
हम्म.
शेवटी ते त्याचं ते राजकारण होतं, सत्ता स्थापना, संपत्ती संप संपत्ती सत्ता संपादन त्याला करायचं होतं.
हम्म.
म्हणून हे हे सगळे उदाहरणं पाहिले तर केवळ धार्मिक कट्टरतावाद न नसून त्या पलीकडे राजकारणाचा अधिक भाग असावा असं मला वाटते.
हम्म. खूप खूप धन्यवाद, तुम्ही मॅक्स महाराष्ट्राची चर्चा केली. एकूणच एक वेगळा जो म्हणजे हे संशोधन करतायत आणि जी महत्त्वाची माहिती आहे ती महाराष्ट्रापुढे येते आणि ही मा माहिती मी महाराष्ट्रासमोर ठेवलेली आहे. औरंगजेब आणि हिंदू अशा प्रकारचा एक वाद नेहमीच महाराष्ट्रात निर्माण होतो आणि औरंगजेब हिंदूंच्या विरोधात होते किंवा शिवाजी महाराज मुस्लिमांच्या विरोधात होते, अशा प्रकारचं एक चर्चा रंगली जाते. अनेक पुरावे असे आहेत की हे जे राजकारण होतं हे सत्तेसाठी होतं, हे धार्मिक राजकारण नव्हतं. शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्येही मुस्लिम सरदार होते आणि औरंगजेबाच्या सैन्यामध्ये राजपूत होते, मराठे होते. अशा प्रकारचे चित्र जे आहे ते इतिहासातून बाहेर येत आहे. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा मॅक्स महाराष्ट्र.